या निवडणुकीच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व ठराच्या कार्यकर्त्यांनी जे अतिशय कष्ट घेतले त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीनं आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो महाराष्ट्रात एक प्रकारच्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली जो काही निवडणुकीचा निकाल आहे तुमच्या हातामध्ये माझं शेतकऱ्यांच आहे त्याच्यामध्ये सविस्तर लिहिले आहेत हा निकाल तिच्या फैर कसं कशा प्रकारचं थोडं पुढे बोलताना ऐकत नाही थोडे पुढे पुढे

उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं अश्वेन जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेनं दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं माजी हे फार मोठं असायचं आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात त्या मर्यादित अशा प्रकारच्या माजीने mm. मिळाल्यात त्याचा अर्थ राष्ट्र भारतीय आम्ही लोक जे सगळे काम करतो त्याची विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी लेखमध्ये ले जे आमचे सहकारी काम करतात त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर आज उत्तरेकचा जो चेहरा आहे तो वाढण्याला एक अनुकूल असा प्रकारचं चित्र दिसतंय आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकार्यांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीताराम काँग्रेस सीतारामन यशुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित असं नक्की नाही पण उद्याच्यालाच दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे त्याचा संदेश हा संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीन जाऊ आणि एकंदर कृषी धोरण कृषी नीती ही सामूहिक सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या म्हणून आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की सात जागेवर तुम्ही काही त्याचा खूप काउंटिंग झालेलं नाही पण सात जागेंच्यावर आज आम्ही खुज आहोत किती सात सात जागेच्यावर आज आम्ही खुज आहोत त्याचा अर्थ दहा जागा निवडून झून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र એટલા સ્ટ્રાઇકિંગ રેસ્ટ હા રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ યા નિવુકી નિશ્ચિત પ્રમાણે લેલા હા જોશ મેળવ રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ મહારાષ્ટ્ર વિકાસ આઘાડી ઉલ્લેખ મારા સ્ટેચ્યુ હૃદય પવિત કરે ત્યાં આધાર દેશા અને વિશ્વતા કોંગ્રેસ પક્ષ アニブダタクエンセンレツーサーカチーシンセナ。アニアンセエンセヘカジやヤシサゲニエカチーズワワワジャウキンダカムフェイナチュウムミカジシ。アンチアムウエス、イエス、デサアマザメアルラストアリーダ。デサカムウエスエンメアル。アニブダタクエンセンレツーサーカチア、バッサイナスダメアル。アニヤがジミスワチュウナサンギセ。 परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी वर सांगायचे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ती झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टेलिव्हिजनवर बातमी आहे किंवा मी चंद्राबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काही तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येथे जी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी या याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय खातळीवरचे आमचे सगळे सहकारी आहेत त्यांच्याशी करून सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झाला आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्या हुआ। <laughs> <लेकिन जिंदा> है <laughs> सर असं वाटतं का नितीश कुमार यांची मदत तुम्हाला पुढे माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही तर राज्याच्या प्रमुख आहेत आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचं मी कमेंट करणं योग्य नाही माझा त्यांचा सुशाट आत्ता झालेली नाही संबंध आहेत पण आत्ता बोलणं झालेलं नाही तर उमेदवाराच्या का <स्था> <स्था> <कस्था> की माझं स्वतःचं असोसिएशनच्या मतदारसंघाचं असत की याच्यापेक्षा वेगळेवर निकाल लागेल असं मला कधी वाटलं नाही एक आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचा असोसिएशन माझी सुरुवातच शिक्षण झालेली आणि प्रचार करू न करू इतका सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकताही मन ठेवते आणि जाव अथवा न जाव तो योग्यच निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला किती शक्यता अठरा

चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे करतील अजिबात नाही आमची साधारणचा जो विचार निर्णय होतो आणि झाला आहे त्याच्यामध्ये लहान असं ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र भरल्याला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही द ठेऊन्स पार्टनर्स ऑफ द बीजेपी टू ब्रेक अवे अँड कम ऑन द इंडिया अलायन्स पार्टनर्स ऑफ दीजेपी फ्रॉमिया टू ब्रेक इंडिया थॉट पवार साहब से चुनावी परिणाम को आज के देखते हैं महाराष्ट्र के परिप्रेक्ष्य में पूरे देश भर में जो चुनावी परिणाम है उसे कैसे देख रहा है। जी फिर में मैंने कहा कि महाराष्ट्र में अच्छा आ गया और सबसे ज़्यादा उत्तर प्रदेश का ये डिशन आएगा कि पर कोई सोचते नहीं थे हिंदी में इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई काबिले नहीं था मगर हिंदी वेग और मेहनत करने की आवश्यकता है यह हम जानते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया है बात करते फिर भी मध्य प्रदेश और कुछ रीज में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मगर तो तो उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग उत्तर प्रदेश की जनता जरूर इन सब का हम आवाज का लेकर जिस तरीके से राम मंदिर को लेकर राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो तो परिस्पेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता तो उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना मंदिर मजबूर इस की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपेन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी जब फूकों में पे तो किसानों की या की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे दो, ये लोग ये लोग खुख पर आएंगे तो आपके के खेती में दो भैंस हाफें रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरीके की खेत या गलत चीज़ें हाइएसन देश के जिम्मेवार जारी करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह की कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का फौसा इसका स्वीकार कभी तो नहीं करेगी अब इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है 66 साल पहुंच गए सर 17% ओवरऑल 17% ज्यादा भी कितने अंदाजा प्रश्न के रहा और हमने बात की है यार बीजेपी हैज नॉट क्रॉस मेजॉरिटी बाय देयर ओन हाउ यू रिएक्ट टू दिस एंड पर्टिकुलरली द फाइट ऑफ परमदी विश टू नो अबाउट ओवरऑल योर सर सो वी हैव टू विल कर ऑन द रियल देन कब तक फिक्स्ड है सर व्हेन वी सी इन दिल्ली एंड जयशंकृत पटेल देन

और वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मिलना है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है, से से है के ने पार्टियों को तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल सीधी बात है जो फार तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके बनाने आते इसकी रिएक्शन इस रूची में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते पर एक राजनीति जो दुनियादार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाए। साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भिजून परत आली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळत आहे कुठे कमी पडला असं वाटतं घेतली अजून काउंटिंग सुरू झाली आणि हर्केत ही शीट जाते अशी दिसते म्हणजे काही नकार द्यायचे तर नाही

महायुतीच्या नेत्यांकडून अशी यायची आहे की जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जरांगीटर इतका मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असं बघितलं दिसत आहे व्यवसायाने आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारण व्यवस्था करून डायवर्ट करण्याच्या संबंधीचा आहे त्याच्यात काही छत्र नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन परिवर्तनासाठी आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिक कर्ष सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला दो सौ पचास से नीचे बीजेपी आई है बीजेपी दो सौ पचास से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचे बताया की हम कहीं बैठेंगे हमारे साथी यहाँ नहीं है ये कोई इंडिविजुअल एक पार्टी नहीं रहेगी

पवार साहेब सर त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती नाही अजून कुणाला आहे का नाही हे स्पष्ट वेळेला एक सोवीस अठ्ठेचाळीस तासांची आवश्यकता आहे ते घालवली याच्या आता ते विचार की याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला जावाच अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगण्या वगैरे पण सहण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सांगताना

भाजपचा बहुमताचा आकडा स्व बळावर तो होताना दिसत नाही या अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिवाय अंड पर्यायी नावांचा विचार जर महाराष्ट्र विचारक्षा नाही हा नियोजन एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही त्या निशात कैचिंगची आवश्यकता आहे तुझ्या खरं आम्ही ज्यावेळी बसू त्यावेळेस पण तो आयुष्य आज अंश अर्जेंडाच्या सुरू नाही